नांदेडमधले एक हॉटेल व्यावसायिक होते, त्यांची त्यांच्याच घरामध्ये अत्यंत निर्घृणपणे हत्या झाली होती आणि याचा जेव्हा nanded पोलिसांनी तपास केला त्यावेळेस मात्र विचित्र आणि वेगळंच प्रकरण समोर आलेलं होतं. तर तीच घटना आज आपल्याला बघायची आणि त्यासाठी अर्थातच आपल्याला जायचं आहे नांदेडमध्ये. nanded शहर आहे आणि तारीख आहे एक सप्टेंबर दोन हजार चोवीस. पोलिसांना खडकपुरा परिसरामधून एक फोन आला. एक तरुण बोलत होता आणि कुणीतरी त्याच्या घरामध्ये घुसून त्याच्याच वडिलांची हत्या केली अशा पद्धतीची माहिती त्यानं पोलिसांना दिली. त्यानंतर मग पोलीस पूर्ण घटनेची माहिती घेतली आणि पोलीस घटनास्थळी आलेले आहेत. आता घरातील बेडरूममध्ये रक्ताचा सडा पडलेला होता. एका व्यक्तीचा मृतदेह रक्तबंबाळ अवस्थेमध्ये होता. मयत व्यक्तीचं नाव होतं शेख युनुस शेख पाशा आणि यांचा मुलगा शेख यासेर अराफत अशा पद्धतीनं त्या मुलाचं नाव आहे. तर त्यानंच पोलिसांना फोन केला होता. पोलीस आले, नंतर मग पोलिसी कारवाई सुरू झाली. पोलिसांनी बॉडी ताब्यात घेतली, पंचनामा केलेला आहे, बॉडी पोस्टमार्टमला पाठवलेली आहे आणि तपासाला सुरुवात होते. आता मुलगा जो आहे त्यानं सांगितल्याप्रमाणे मग रात्री कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं वडिलांवरती हल्ला केला आणि त्यांची हत्या वगैरे केली ही माहिती त्यानं पोलिसांना दिलेली होती. त्या पद्धतीने तपासाला सुरुवात होते. अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये हत्येचा गुन्हा दाखल होतो. पथकं तयार केली जातात, शोधकार्य सुरू होतं. आता सगळ्यात अगोदर घराची तपासणी होते. त्यावेळेस काही घरातनं चोरीला गेलेलं आहे का किंवा चोरीच्या किंवा दरोड्याच्या उद्देशानं ही घटना तर झाली नाही ना किंवा हत्या तर झाली नाही ना, त्यासाठी मग सगळी तपासणी झाली, पण सगळं व्यवस्थित होतं, काहीही चोरीला गेलेलं नव्हतं. त्याबरोबर पोलिसांनी आसपासच्या परिसरातले सी सी टी व्ही जे आहे ते सुद्धा तपासायला सुरुवात केली होती. आता यावेळेस सी सी टी व्हीमध्ये एका सी सी टी व्हीमध्ये दोन अज्ञात व्यक्ती एक सप्टेंबरच्या भल्या पहाटे साधारण तीनच्या आसपास ते घरामध्ये घुसताना दिसत होते. म्हणजे त्यावेळेस त्या सी सी टी व्हीमध्ये ते काहीतरी संशयास्पद असं ते वाटत होतं आणि मुलानं सांगितल्याप्रमाणे अज्ञात व्यक्तीनं घरात घुसून हत्या केलेली आहे. आणि आता प्रश्न होता की हे दोन अज्ञात व्यक्ती कोण होते, ते घरामध्ये का घुसले होते, हत्या का केली होती. आता यांचा उद्देश हा दरोडा किंवा चोरी हा नव्हता, कारण तपासामध्ये तसं समोर आलेलं होतं. मग जर चोरी करायची नव्हती किंवा दरोडा टाकायचा नव्हता तर मग हत्या का करण्यात आली होती? याचा अर्थ फक्त हत्या करण्यासाठी हे सगळं करण्यात आलेलं होतं. आता पोलिसांनी तपासाला सुरुवात केली होती. दिवस उलटत होते, पालटत होते आणि त्या दोन अज्ञात व्यक्तीचा शोध चाललेला होता. मात्र पोलिसांना पुरावा मात्र मिळत नव्हता किंवा त्या दोन व्यक्तींची ओळख पटत नव्हती. आता या घटनेमध्ये काही गोष्टी संशयास्पद होत्या. म्हणजे घरामध्ये चोरी वगैरे तर झालेलं नाही, केवळ खून झालेला होता आणि मारेकऱ्यांना ज्या म्हणजे मारेकऱ्यांनी ज्या पद्धतीने हत्या केली तर ते सिरी म्हणजे सुपारी किलर असावेत असं वाटत होतं. म्हणजे सुपारी किलरला कुणीतरी सुपारी दिलेली होती.
आता सुपारी देणारी व्यक्ती ही बाहेरची आहे की घरातली आहे हा सुद्धा प्रश्न होता, कारण हत्या घरामध्ये होते, घरातल्यांना फार नंतर कळतं, म्हणजे मारेकरी वगैरे गेल्यानंतर मग घरातल्यांना कळतं. त्याचबरोबर ती घरामध्ये फोर्स एंट्री दिसत नव्हती, म्हणजे मारेकरी सहज आले आणि हत्या केली आणि ते फरार झाले, निघून गेले. म्हणजे हे प्रकरण वाटतं तितकं सहज नव्हतं. पण या सर्व तपासामध्ये पोलिसांनी अनेकांचे जबाब घेतलेले होते. यावेळेस मयत यांचा मुलगा जो आहे त्याचा सुद्धा पोलिसांनी जबाब घेतला होता, त्याच्याकडूनही माहिती घेतली होती. पण त्यावेळेस पोलिसांचा त्याच्यावरचा संशय जो आहे तो बळावलेला होता, कारण त्याच्या बोलण्यामध्ये विसंगती होती आणि त्याची देहबोली वेगळी होती. आता पोलिसांना म्हणजे गुन्हेगार जो असतो ना, तो गुन्हेगार हा आयुष्यामध्ये काहीतरी चार दहा पाच काही चार दोन दोन चार काही गुन्हे करतो, पण पोलीस जे आहेत ते दिवसामध्ये पाच पन्नास लोकांना गुन्हेगारांना ते पाहत असतात, त्यांची देहबोली ऑब्झर्व करत असतात. त्यामुळे पोलिसांचा या बाबतीत सगळ्यात मोठा अनुभव असतो. त्यामुळे कोण खरं बोलतंय, कोण खोटं बोलतंय, आणि काही बऱ्याच वेळा असं होतं की लोकं तोंडानं खोटं बोलतात पण त्यांच्या देहबोलीवरून लक्षात येतं की ते खोटं बोलतायत. म्हणजे हे हा हे पोलिसांना अनुभवाने त्या सगळ्या गोष्टी असतात आणि म्हणून त्यामुळे nanded पोलिसांना ही गोष्ट जाणवत होती की हा मुलगा खोटं बोलतोय, काहीतरी लपवतो आहे. त्यानंतर मग पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि त्याची कसून चौकशी केली आणि थोडाफार पोलिसी खाक्या दाखवला. आणि त्यानंतर मग नक्की काय घडलं होतं, तर याच मुलानं आपल्या वडिलांची सुपारी देऊन हत्या केली हे कबूल केलं होतं. म्हणजे ज्या आरोपीचा पोलीस पाठीमागच्या आठवड्याभरापासून शोध घेत होते तो मुलगाच होता हे नंतर समोर आलं होतं. पण हत्या करणारे कोण होते, हत्या का केली होती आणि आपल्या बापाची सुपारी मुलानं का दिली होती, तर हा सुद्धा प्रश्न होता. आणि त्यानंतर त्या प्रश्नाची उत्तरं समोर आलेली होती. तर nanded या ठिकाणचं खडकपुरा परिसर आहे, त्या भागामध्ये शेख युनुस शेख पाशा यांचं कुटुंब राहतं आहे. कुटुंबामध्ये पत्नी आहे, त्यांचा मुलगा आहे आणि अशा पद्धतीनं आणि इतरही काही सदस्य असतील, तर अशा पद्धतीनं यांचा हा परिवार आहे. आता यांचं त्या शहरामध्ये मदिना नावाचं एक हॉटेल आहे. घरची परिस्थितीही चांगली आहे, का पण घरची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती चांगली आहे, पण घरामध्ये सुख शांती समाधान मात्र नाही आहे, कारण घरामध्ये वाद आहे, भांडणं आहेत. आता पती जे आहेत ते पत्नी आणि मुलासोबत भांडतायत. आता याचं कारण होतं वडील जे आहेत त्यांचं बाहेरील एका महिलेबरोबर ती मैत्रीपूर्ण संबंध होती किंवा मैत्री होती किंवा गाढ मैत्री होती. आता ही बाब घरच्यांना समजते. घरी समजल्यानंतर मात्र घरामध्ये वादंग सुरू होतो. पती पत्नी आणि मुलामधला भांडण वाद वाढत जातो. आता मुलाकडून बापाला समजवण्याचा प्रयत्न केला जातो की तुम्ही अशा पद्धतीने वागू नका किंवा हे जे बाहेर जे काय करताय तर त्या गोष्टी शक्यतो करू नका, म्हणजे मुलाकडून समजावण्याचा प्रयत्न होतो. पण तरीसुद्धा या गोष्टीमध्ये काही म्हणजे त्याच्यात काही फरक पडत नाही. त्या गोष्टींमध्ये वादामध्ये किंवा भांडणामध्ये जे आहे तसंच चालू राहतं, वाद वाढत जातात. आणि वडील जे आहेत ते मुलासोबतही वाद घालायचे किंवा आई म्हणजे पत्नीबरोबर ती पण त्यांचा वाद असायचा आणि घरामध्ये शिवेगाळ मारहाण वगैरे पण चालू होतं, वातावरण खराब होतं.
आता या रोजच्या कटकटीतनं मुलगा वैतागलेला होता आणि अखेर त्यानं वडिलांचा कायमचा काटा काढायचं याच्यासाठी कट रचायला सुरुवात केली, षडयंत्र रचायला सुरुवात केली होती. मात्र आपल्या एकट्यानं हे होणार नाही आणि त्यामुळे त्यानं एका जवळच्या मित्राला सोबत घेतलं आणि त्याला या कटात सामील केलं होतं. आणि त्यानंतर मग त्यानेसुद्धा त्याचे जे मित्र आहेत त्यांच्याशी संपर्क साधून या हत्येला म्हणजे अंजाम दिला म्हणता येईल किंवा ही हत्या घडवली होती. आता वडिलांच्या हत्येची सुपारी दोन लाखात ठरलेली होती. मनमाड या भागातील शेख अमजद, शेख इसाक आणि योगेश शिवाजी निकम तर यांनी हे सगळं सुपारी घेतली आणि एकतीस ऑगस्टच्या रात्री हत्या करायचं ठरवलं. आता त्या रात्री मग ज्यावेळेस यांच्या घरामध्ये एकतीस ऑगस्टच्या रात्री सगळ्यांनी जेवण वगैरे केले, सगळे झोपले, मुलानं वडिलांच्या बेडरूमचा दरवाजा आणि घराचं गेट जे आहे ते उघडं ठेवलेलं होतं आणि ठरल्याप्रमाणे मध्यरात्री साधारण तीनच्या सुमारास दोघंही मारेकरी जे आहेत ते अंधारामध्ये घरामध्ये आले आणि घरामध्ये शिरून त्या वडिलांची त्यांनी हत्या केली आणि आल्या मार्गे ते निघून गेले. आता शेख युनुस, शेख पाशा यांची हत्या झाल्यानंतर सकाळी मुलगा उठला आणि नंतर हा बनाव सगळा समोर आला होता की वडिलांना वडिलांची कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं हत्या केली अशा पद्धतीनं ओरड समोर आली आणि साधारणपणे एक आठवड्यानंतर म्हणजे सहा दिवसानंतर पोलिसांनी त्या मुलाला ताब्यात घेतलं आणि हे सगळं उघड झालेलं होतं. आता या प्रकरणी मुलगा आणि त्याचा अजून एक साथीदार यांना पोलिसांनी ताब्यात घेतले अशी माहिती समोर येते आणि अजून एक संशयित फरार आहे, पण कदाचित हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईपर्यंत तो संशयितसुद्धा पोलिसांच्या ताब्यात असेल. पण ही घटना किती दुर्दैवी आहे बघा. म्हणजे वडील हे आई आणि मुलाला त्रास देतात, मारहाण करतात आणि बाहेरच्या व्यक्तीचाही याच्यामध्ये विषय येतो आणि त्यामुळे मुलगा सुपारी देऊन हत्या घडवतो. तर अशा पद्धतीनं हे प्रकरण समोर येतं. पण असे प्रकरणं समोर येऊ नयेत किंवा अशा घटना घडू नयेत याच्यासाठी काय केलं पाहिजे? एक साधी गोष्ट आहे, म्हणजे मुलाने आपला आदर्श घेतला पाहिजे. याच्यासाठी एक आदर्श जीवन वडिलांनी जगलं पाहिजे किंवा आईनं आई वडिलांनी दोघांनीही आदर्श जीवन जगलं पाहिजे आणि आपल्या आईवडिलांच्या नावाला कमीपणा येईल अशा पद्धतीनं मुलानं वागू नये. ह्या दोन्ही गोष्टी दोघांनीही जर समजून घेतल्या तर ते घर किती सुखी होईल, किती समाधानी होईल, किती आनंदी होईल. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत किंवा तुम्ही या भागातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची अधिक नवीन वेगळी माहिती असेल तर तीसुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.